आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे विभागाचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील फरार आरोपींचा शोध घेऊन अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. याची दखल घेऊन गुन्हे शाखा युनिट दोनचे अधिकारी आणि अंमलदार रेकॉर्डवरील फरार आरोपींचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप आणि पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीची खात्री केल्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात फरार आरोपी किरण रतन गुजर पाटील, राहणार पंचशील नगर, याला गुन्हे शाखा युनिट दोनच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे यांच्या पथकाने चोरीची मोपेड गाडी, लॅपटॉप विक्री करण्यासाठी जात असताना माऊलीनगर समोरील गामणेमळाकडे जाणाऱ्या रोडवर सापळा लावून किरण रतन गुजर पाटील याच्या घरात भाडेकरू शिवाजीनगर उपनगर नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक ग्रे रंगाची होंडा कंपनीची ॲक्टिवा मोपेड गाडी आणि लॅपटॉप ताब्यात घेतलाय. त्याच्याजवळील मोपेड गाडी आणि लॅपटॉपबाबत विचारणा केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन पिंपरी, जिल्हा पुणे येथून होंडा कंपनीची ग्रे रंगाची ॲक्टिवा मोपेड गाडी आणि लॅपटॉप चोरी केल्याची कबुली देऊन पिंपरी पोलीस ठाणे, पिंपरी चिंचवड येथे दाखल गुन्हा उघडकीस आला असून ऐंशी हजार रुपये किमतीची ग्रे रंगाची होंडा कंपनीची मोपेड गाडी आणि लॅपटॉप जप्त करण्यात आला आहे. तसेच आरोपी किरण रतन गुजर पाटील हा इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यात फरार असल्याने त्याची वैद्यकीय तपासणी करून मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.